पाहूयात पुढची बातमी. शिक्षकानं स्वच्छतागृहामध्ये महिलांचे व्हिडिओ काढलेत. महिलांचे चोरून व्हिडिओ काढणाऱ्या शिक्षकाला अटक करण्यात आली आहे. नागपूरच्या सीताबर्डी पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे. Mangesh Khapre असं आरोपी शिक्षकाचं नाव आहे. आरोपीच्या मोबाईलमध्ये आठ ते दहा व्हिडिओ सापडलेत. आरोपी सीताबर्डीमधील विदर्भ साहित्य संघ संकुलामध्ये एका कार्यक्रमाला गेला होता. एक महिला शौचालयामध्ये गेल्यावर मंगेशने खिडकीतून तिचं चित्रीकरण केलंय. महिलेला संशय आल्यानंतर आरडाओरड केली. यावेळी सजग नागरिकांनी आरोपीला पकडलाय. मंगेशचा मोबाईल तपासल्यावर त्यामध्ये महिलांच्या स्वच्छतागृहाचे आठ ते दहा व्हिडिओ आढळून आलेत. सीताबर्डी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केलेली आहे. याआधी देखील मंगेशने एका सार्वजनिक कार्यक्रमादरम्यान कृत्य केल्याचं पोलिसांच्या तपासात उघडकीस आलं होतं. स्वच्छतागृहामध्ये या शिक्षकाने व्हिडिओ केलेले आहेत.
मजल्यावरील वॉशरूमचा वापर करण्यासाठी त्या गेलेल्या होत्या आणि ज्या वेळेला वॉशरूम करून उठल्या त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की खिडकीतून कोणीतरी त्यांचा मोबाईल हल्ल्यासारखा दिसला, म्हणून त्यांनी पटकन बाहेर येऊन धावत येऊन आरडाओरडा केल्यानंतर त्यांचे पती जे बाहेर उभे होते त्यांनी त्या इसमाला पकडलं आणि त्याच्याकडे त्याचा मोबाईल चेक केला असता त्याच्यामध्ये त्या महिलेचा व्हिडिओ दिसून आला. त्यानंतर त्यांनी तत्काळ सीताबर्डी पोलीस स्टेशनला संपर्क साधून त्या इसमाला ताब्यात देऊन त्याच्या विरुद्ध माहिती दिली. त्यानुसार आपण सदर महिलेचा विनयभंग केल्याचा आणि चित्रीकरण केल्याचा गुन्हा तत्काळ नोंद करण्यात आलेला आहे.